आपण पाहत आहात नॅशनल सर्कल न्यूज.
सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामी अष्टशताब्दी सोहळा समितीतर्फे श्रीक्षेत्र रिद्धपूर येथे महानुभाव पंथी मंडळींकडून स्वच्छता अभियान राबवण्यात आले. पहा सविस्तर बातमी.
नमस्कार, आपण रिद्धपूर या ठिकाणी दाखल झालो आहे आणि या ठिकाणी काल आषाढी निमित्त यात्रा संपन्न झाली आणि या यात्रेमध्ये हजारो लाखोच्या संख्येने भक्तगण या ठिकाणी दर्शनाकरिता आले होते आणि मोठी यात्रासुद्धा या ठिकाणी भरली होती. त्यामुळे या ठिकाणी पूर्ण अस्वच्छता पसरली होती, परंतु ही अस्वच्छता स्वच्छ करण्याचा संकल्प मोर्शी येथील चक्रधर स्वामी अष्टशताब्दी समिती यांनी स्वच्छता करण्याचा एक इथं संकल्प केला आहे आणि आपण आता सध्या त्यांच्याकडून आपण हे प्रतिक्रिया जाणून घेऊ. नमस्कार राजेश भाऊ, आपण हा जो एक इथं संकल्प केला आहे याच्याबद्दल तुम्ही थोडं सांगू शकता?
दंड दंडोत प्रणाम. आषाढी एकादशी ते आषाढी पौर्णिमा असा हा तीन ते चार दिवसचा कार्यक्रम आमच्या परमेश्वरपूर म्हणजे श्री क्षेत्र रिद्धपूर इथे दरवर्षी साजरा होत असतो. ह्या कार्यक्रमामध्ये जे पिढीजात आमची देवपूजा वंदन असते ते त्याला आम्ही आमच्या पंथी भाषेमध्ये प्रसाद वंदन असं संबोधतो. ते ह्या तीन चार दिवसामध्ये ते प्रसाद वंदन आम्हाला वर्षातून एकदा करायला मिळते आणि महाराष्ट्रातून महाराष्ट्रातूनच नाही तर भारतातून अशा दोन तीन स्टेटमधून लोकं इथे येतात. त्यामुळं साहजिक आहे इथं गर्दी होते. गर्दी झाली की कचरा पण होतो. प्रत्येक ठिकाणी ग्रामपंचायत शासन काम करेल. प्रत्येकाला समाजाला प्रत्येकाला एक देणं असते, ते देणं आम्ही ह्या स्वच्छता माध्यमातून मागल्या वर्षी जे मोर्शी शहरामध्ये अष्टशताब्दी सोहळा समिती मोर्शी तालुका यांनी हा कार्यक्रम तीन दिवस साजरा केला होता. आम्ही सर्वांनी ठरवलं की स्वच्छतेच्या माध्यमातून वैराग्यमूर्ती गाडगे महाराजांनी आपल्याला संदेश दिला. त्याच्या अगोदर आठशे वर्षापूर्वी आमच्या सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामींनी, त्याच्या अगोदर श्री गोविंदप्रभू महाराजांनी आणि त्याच्याही अगोदर म्हणजे आमचे जे आराध्य दैवत आहे श्री चक्रपाणी प्रभू यांनी त्या काळात हजारो वर्षा अगोदर आम्हाला स्वच्छतेचा एक संदेश दिला आणि तो आज आम्ही महानुभावपंथीय मंडळी आज आम्ही हा छोटा एक उपक्रम या परमेश्वरपूर म्हणजे रिद्धपुरा परिसरात आम्ही करत आहोत. याचा मागचा आमचा दुसरा कुठलाही उद्देश नाही, बस स्वच्छता झाली पाहिजे. जसं रिद्धपूर हे आमच्या तालुक्यात आहे आणि जर आपल्या घरी जर कोणी पाहुणा येत असेल आणि पाहुणे जर आले आणि आपण पाहुणे गेल्यानंतर घर स्वच्छ करतो, तोच हा प्रकार आहे की आमच्या तालुक्यामध्ये रिद्धपूर आहे आणि आम्ही ह्या रिद्धपुरातले आणि तालुक्यातले रहिवासी आहोत. तर आमचं एक काम बनतं की स्वच्छता झाली पाहिजे, जशी घराची करतो तशी या परिसराची, आणि ही परमेश्वरपूर म्हणजे आमचं एक प्रकारचं घरच आहे.
धन्यवाद राजेश भाऊ.
आम्ही प्रथमतः अष्टशताब्दी सोहळा मोर्शी तालुक्यात जेव्हा साजरा केला तेव्हा मोठ्या प्रमाणात तालुक्यातील वासनिक मंडळी उपस्थित होते. मात्र त्या कार्यक्रमात जेवढ्या प्रमाणात उपस्थित मंडळी होते तेवढीच लक्ष आम्ही स्वच्छतेवर दिलं. स्वच्छतेचे स्लोगन लावले व विविध उपक्रम राबवले जेणेकरून अस्वच्छता होणार नाही. मात्र त्यानंतर आपण ज्या परिसरात राहतो म्हणजेच परमेश्वरपुरातील म्हणजे रिद्धपुरे हे अस्वच्छ नसायला पाहिजे. इथे मोठ्या प्रमाणात यात्रा वगैरे होते. त्यानंतरचा जो परिसर अस्वच्छ असतो तो स्वच्छ झाला पाहिजे म्हणून हा उपक्रम राबवण्यात आलेला आहे. यात सर्व.
नमस्कार आणि दंडवत. मागच्या वर्षी वर्ष शताब्दी दिवस मोर्शी इथे झालेला होता. त्यात मोठ्या प्रमाणात त्या शताब्दी दिवसामध्ये मोठ्या प्रमाणात गावोगावाचे लोक जुळून आलेले होते. त्याच्यानी आम, काल आषाढी निमित्त पाच दिवसाचा का इथे रिद्धपूरला कार्यक्रम राहतो, त्यामुळे पुष्कळ प्रमाणात लोक येतात आणि ते अस्वच्छता असल्यामुळे आज आम्ही पूर्ण कार्यक्रम पाच सहाव्या दिवस म्हणून पूर्ण कार्यक्रम झाल्यानंतर इथे कचरा जो असतो तो मोर्शी इथे सर्वांनी येऊन इथे स्वच्छता केलेली आहे. आणि असंच यावर्षी कमी कमी प्रमाणात संख्या आहे, पुढच्या वेळी यापेक्षा जास्त प्रमाणात संख्या आणि गावगावची येऊन स्वच्छता करणं अशी सर्वांना विनंती करते.